कागल तालुक्यातील व्हन्नाळी इथं खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीत कार्यक्रम. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारतासाठी शेतीत नवतंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असल्याचे मत. कोल्हापूर जिल्ह्यातील नव्वद गावांमध्ये पंधरा दिवसात वीस हजार शास्त्रज्ञ शेतकऱ्यांशी संवाद साधणार.
कागल तालुक्यातील व्हन्नाळी इथं विकसित कृषी संकल्प अभियान या विशेष उपक्रमाची सुरुवात खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. या कार्यक्रमात बोलताना खासदार महाडिक यांनी शेती ही देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत घडवायचा असेल तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत शेतीची दिशा बदलणं गरजेचं आहे. मोदी सरकारनं शेतकऱ्यांसाठी अनेक योजनांची आखणी केली असून त्या थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे, असं स्पष्ट केलं. पूर्वीच्या काळात पंचतारांकित हॉटेलमधून योजना जाहीर होत, पण लाभार्थ्यांपर्यंत त्या पोहोचत नसत. मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः देशभर दौरे करून योजनांची थेट जनतेपुढे घोषणा करतात. यामुळं लोकांना योजनांची थेट माहिती मिळते, असंही महाडिक म्हणाले. या अभियानातून शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या गुणधर्मानुसार योग्य पिकांची निवड, वातावरणाचा विचार तसंच तांत्रिक मार्गदर्शन मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या शंका आणि अडचणींचं निरसन करून त्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याचा उद्देश असल्याचं त्यांनी नमूद केलं. या अभियानाअंतर्गत पुढील पंधरा दिवसात देशभरातील वीस हजार शास्त्रज्ञ थेट शेतकऱ्यांच्या भेटी घेणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील सहा तालुक्यातील नव्वद गावांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर रवींद्र सिंह यांनी दिली. कार्यक्रमात आत्मा संस्थेचे रक्षा शिंदे, डॉक्टर प्रशांत कंवर, डॉक्टर विद्यासागर गोडाम, डॉक्टर राजेंद्र वावरे, तालुका कृषी अधिकारी शेखर थोरात, के बी वाडकर, डॉक्टर पुष्पनाथ चौगुले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि कृषी विषयक शंकांचं निरसन केलं. यावेळी धनराज घाटगे, ॲडव्होकेट अमर पाटील, सरपंच दिलीप कडवे, doctor Narendra Gajbhiye, doctor Rahul Yadav, M T Powar, Suresh Mardane, Sanjay Wadkar, Deepak Hatkar, doctor Pandurang Kale यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.